लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीतील धुसफूस आता समोर येऊ लागली आहे. काल भुजबळांनी समसमान जागा वाटपाची मागणी केली, तर आज Shivsena नेते ramdas kadam यांनी थेट भाजप नेत्यांना इशारा दिलाय. केसांना आमचा गळा कापू नका, विश्वासघात करू नका असं म्हणत त्यांनी निशाणा साधलाय. यावेळी त्यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावरही टीका केली आहे.
माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय. मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं मला माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात घाजा झाला तर माझंही नाव ramdas kadam आहे, मी आज सांगतोय. युती असताना खरं तर आम्ही इतका मोठा निर्णय घेतला, विश्वानं विश्वासानं भाजपसोबत आलो आणि म्हणूनच मंत्रिमंडळ झालं. आता माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये पुन्हा बांधकाम मंत्री चव्हाण आणि त्यांचे भाजपचे काय करते, इथं बजेटची कामं आणून भूमिपूजन आणि उद्घाटन स्थानिक आमदार बाजूला ठेवून करतायत, हे तर पुरस्कार त्रास देत आहेत. हे असं असेल तर भविष्यामध्ये भाजपवरती कोणी विश्वास ठेवणार नाही, याची दखल वरिष्ठ पातळीवरून भाजपच्या मंडळींनी घेतली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
आणि ramdas kadam यांना टोकाचं बोलण्याची सवयच आहे अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी ramdas kadam यांच्या या वक्तव्यावर दिली आहे.
मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो, अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे. कधी कधी रागाने देखील ते बोलतात. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला आहे. आता हे ठीक आहे की अनेक वेळा अनेक लोक थोडं आमचं लक्ष वेधून घेण्याकरता किंवा आपलं महत्त्व पटवून देण्याकरता वेगवेगळ्या टोकाच्या भूमिका बोलतात. आमच्यासारख्या मोठ्या लोकांनी आणि मॅच्युअर्ड लोकांनी त्या गंभीरतेने घेऊ नये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.